हाय सगळ्या यूट्यूब फॅमिलीला. जेवायला या, जेवायला लागली. जेवायला विशेष काही नाही, लोणचं आहे थोडंसं राहिलं या. भात छान असा केलाय मस्तपैकी, चपात्या छान अशा. आणि बेसन केलंय, बेसन बेसन भातात खायला मला छान लागतंय म्हणून बेसन आवडतंय म्हणून बेसन केलंय. बेसन घेते मी पहिलं, गरम करून आणले, भरपूर वेळ झाला केलंय बेसन. आता बरोबर बघा एक वाजला या आणि भुका तर भलत्याच लागल्या त्या. दीदी झोपली या, बघा हळूहळू घेते. बे हे संपलंय त्याच्यामुळे ह्या चमच्याने घेतलंय आणि लोणचं संपलंय. मोकळंच आहे. तुम्ही सगळे जेवला का? आणि हे चार शेंगदाणे घेतले खायला. या जेवाय तुम्ही. दीदी झोपली, दीदीला बी जेवायचं आहे पण ती झोपली या. आता तिला उठली आता. छान झालं बेसन. मी काय असं केलं, जरा लपलपीतच केलं, लय घट्ट केलं नाही. घट्ट केलं की खो असं टोटरा बसते. भातासोबत तर लय भारी लागतं बेसन, मला लय आवडतं. चॅनेलवर पण नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करा. सबस्क्राईबर करा विसरू नका.
त्यांना डबा द्यायचा भरून ठेवला, न्यायला येतील म्हणून मी तर आणून ठेवला, म्हणजे पटकन द्यायला येते ना. बराच वेळ थांबले, डबा दिल्यावर जेवावं, डबा दिल्यावर जेवावं. पाऊस तर सारखा झेम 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 येतोय. त्यांना घातलं या एका डब्यात बेसन, एका डब्यात चपात्या आणि एका डब्यात आमलेटची पोळी केली तीन अंड्याची, कांदा, कोथिंबीर, टमॅटो, मिरची घालून एक आमलेट बनवलं तीन अंड्याची.
दीदी झोपली नाही तर अशी जेवू देते वे, लय कडकाड करते. तर काय ते बेडवर. चला, मी बी जेवते, तुम्ही बी जेवा. सगळ्यांना बाय बाय.